महानगरपालिकेच्या वतीने मंजूरपुरा ते रोशन गेट या अडीच किलोमीटर रस्त्यावरील पंधरा मीटर डीपी रोडवरील बाधित अतिक्रमण काढण्याच्या कारवाईला शहा बाजार येथून सुरुवात करण्यात आली. या कारवाई दरम्यान वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने काही काळ ही कारवाई रखडली होती. शहरातील मुख्य मंजूर नकाशातील विकास आराखड्यातील मुख्य रस्ते मोकळे करण्याच्या कारवाईला महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी सुरुवात केली असून मुकुंदवाडी रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या झेंडा चौक ते विश्रांतीनगर, रामनगर ते शिवाजीनगर या मुख्य चोवीस मीटर डीपी रस्ता काही दिवसांपूर्वी महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकाने मोकळा केला. या कारवाई दरम्यान पथकावरती दगडफेक आणि हल्ला सुद्धा करण्यात आला होता. तरी पण महानगरपालिका प्रशासनाने संपूर्ण मालमत्ता काढून डीपी रस्ता मोकळा केला. यानंतर काही दिवसांपूर्वी महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी मंजूरपुरा ते रोशन गेट या अडीच किलोमीटर अंतर असलेले पंधरा मीटर डीपी रस्त्यावर पाहणी करून या रस्त्यावर मार्किंग सुद्धा करण्यात आली होती आणि रस्ता रुंदीकरणासाठी बाधित अतिक्रमण हटाव मोहीम घेण्यात आली असून नागरिकांनी स्वतःहून आपापले अतिक्रमण काढण्याचे आवाहन आयुक्तांनी केले होते. शुक्रवारी आठ मार्च रोजी दुपारी शहा बाजार येथून इमारत निरीक्षक मझहर अली, सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक दोन रमेश मोरे यांच्या पथकाने कारवाईला सुरुवात केली. परंतु अतिक्रमण हटाव मोहीम दरम्यान वरिष्ठ अधिकारी, नगररचना अधिकारी उपस्थित नसल्याने काही नागरिकांनी विरोध केल्याने त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नसल्याने कारवाईमध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे काही काळ कारवाई रखडल्याने ती थांबवण्यात आली होती. इमारत निरीक्षक यांनी तात्काळ वरिष्ठांना फोन करून कारवाईबाबत सूचना केली. यानंतर तात्काळ उपायुक्त सविता सोनवणे आणि नंतर लगेचच अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी हे घटनास्थळी हजर झाले. यावेळी नागरिकांनी संबंधित कारवाई रमजान नंतर घेण्यात यावी अशी विनंती केली, तर काही मालमत्ता धारकांनी अगोदर कारवाई मंजूरपुरा येथून सुरू करण्याची मागणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी नागरिकांची समजूत काढत त्यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. यानंतर रीतसर कारवाईला सुरुवात करण्यात आली. कारवाई दरम्यान नगररचना विभागाचे अधिकारी गैरहजर असल्याने अतिरिक्त आयुक्त यांनी फोन केला असता नगररचना विभागाची बैठक सुरू असल्याने ते येऊ शकले नसल्याचं अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सांगितले.
और पूरा रोड देखा जाए तो ढाई किलोमीटर।
सर, कितनी मालमत्ता इसमें बाधित होने वाली है?
मालमत्ता ही बाधित होने वाली जो है आंकड़ा आपको मैं जरा वो देख के देना पड़ेगा, लेकिन जो बाधित होने वाली मालमत्ता है, बहुत सी मालमत्ता का एक्विजिशन जो है, लैंड एक्विजिशन इससे पहले भी किया गया है. और रोड में जो बाधित होती है मालमत्ता, वो तो हम किसी तरह पे उनको ये नहीं करेंगे. रोड में जो बाधित मालमत्ता होंगी वो अनधिकृत ही मालमत्ता पकड़ी जाती है और उसमें कार्रवाई.
नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना माझं हेच आव्हान आहे की रोडमध्ये बाधित होणारी ज्या मालमत्ता ज्या आहेत ते स्वतःच्या हाताने त्यांनी काढून घ्याव्या, जेणेकरून नुकसान जे जेसीबीने नुकसान होतं ते होणार नाही आणि स्वतःच्या हाताने या मालमत्ता काढून घेऊन त्यांनी सहकार्य करावं.
सर, आखिरी सवाल, आपके लोग कह रहे हैं कि शाह बाजार से ही क्यों शुरू करे आपने, मंजूरपुरे से क्यों नहीं करे और रोशन गेट से क्यों नहीं?
अभी जो मैंने मालूमात दी उसके हिसाब से जो इसके पहले जो है बहुत कम प्रॉपर्टी जो है बाधित हो रही है, प्रॉपर्टी बाधित भी नहीं हो रही है, पायरी वगैरह छोटा छोटे चीज़ें जो है बाधित हो रही है. लेकिन मैंने ऐसे सूचना दिया है कि सरसकट कार्रवाई की जाए, ऐसा पॉइंट का. तो ये अतिक्रमण हटाने की जो कार्रवाई चालू है वो इसलिए चालू है कि स्मार्ट सिटी से ये जो पंद्रह मीटर डी पी रोड है, चंपा चौक टू रोशन गेट और इधर चंपा चौक टू मंजूरपुरा, ये रोड का काम जो है वो शुरू होने वाला है. तो रोड में बाधित जो अनधिकृत बांधकाम किए गए वो हटाने की कार्रवाई चालू है. अभी कई हम ये जब हटाने की कोशिश कर रहे हैं तो कुछ जगह पे मार्किंग का लोगों ने ये लिया है कि ऑब्जेक्शन, मार्किंग बराबर से करके हटाया जाए, इसलिए हमने हम वो कंफर्म कर रहे हैं. मार्किंग के अलावा बा, बा, उसके बाहर जाकर कोई प्रॉपर्टी डैमेज ना हो, ऐसा ही हमारा हर तरफ जो है प्रयत्न रहता है. तो हम वो मार्किंग कंफर्म करके उसके हिसाब से कार्रवाई.
सर, स्थानिक लोगों ने अभी आपसे मुलाकात की, क्या डिमांड की है सर आपसे उन्होंने?
उनका डिमांड यही था कि मार्किंग के हिसाब से कार्रवाई की जाए, हमको ऐसे ही कार्रवाई की जाए.
काही लोकांचं म्हणणं आहे की रमजान नंतर कारवाईला प्रारंभ करा.
आज ज्या प्रॉपर्टीज बाधित होत आहेत, फार मेजर प्रॉपर्टीज या नाही आहेत, म्हणजे फार कमी दुकानं वगैरे बाधित होत आहेत. मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी जेव्हा बाधित होतात किंवा एखाद्या एरियात खूप मोठे घरं बाधित होत आहेत किंवा सगळे दुकान बाधित होत आहेत, त्यावेळेस अशी मागणी केली तर समजू शकतो. परंतु ही मागणी फक्त कारवाई टाळण्यासाठी मागणी आहे, परंतु हे रोडचं काम त्वरित सुरू होणार आहे, त्यामुळे ही कारवाई केली.